आणि अजून काय असतं? बस होईल हा बस की किती लागतंय? एक एक आहे ना.
काय बेत आहे आज?
आज चिकनचा बिर्याणी.
कशाबद्दल?
तुम्ही आलात त्याच्यामुळं.
कशाबद्दल? तुम्हाला काय पाहिजे सांगा दाजीकडनं.
मला नको काय तुमच्या इकडे आल्यानंतर.
आमच्या इकडे आल्यावर तुम्हाला पाहिजे ते देणार आम्ही, पाहिजे ते सगळे काय म्हणाल ते.
काय भात
तुम्ही काय, तुम्हाला काय आज तरी पण तुमच्या गावात आलोय आम्ही, आमच्याकडनं पाहिजे काय सांगा.
इंद्रायणी भात देतात.
पार्सल आणखीन देणार तुम्हाला खास. का नाही काय? काय घ्यायचे?
तांदूळ तांदूळ कुठला असतो तो? तो लॉंग वाटतोय ना जरासा ठेवायचा. नाही नाही, कोण आहे कोण आहे?
नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आहे करमाळ्यात आणि करमाळ्यात आमच्या मेहुणीबाईकडून आहे आज शेवटचा करमाळ्यातला दिवस, त्याबद्दल पार्टी आहे. तर हे आमचे दादा, ते हे आमची मेहुणीबाई, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर आज त्या आम्हाला पहिलं आईस्क्रीम देतात.
दिसत नाही का? कोणतं घ्यायचं बोला, हे दाखवा.
तुम्ही द्याल ते खाणार आम्ही.
फॅमिली पॅक द्या. फॅमिली पॅक
अमूलचं आहे
जे चांगलं ते द्या.
चांगला इथे घ्या, व्हिडिओ चांगला दिसला पाहिजे.
व्हिडिओसाठी नाही, खाण्यासाठी हवंय.
नाही पण ब्रँड चांगला घ्या म्हणजे व्हिडिओ चांगला दिसेल. चांगला ब्रँड दिलाय दाजीला.
मी बोलले असते.
नाही बोला.
ते कोण पण द्या.
मावशी.
हे हे द्या चहा.
तुला काय पाहिजे बहिणीकडनं?
हे किती वाले? मला घरी जायचं.
घरी जायचं म्हणा तुझ्या मम्मीच्या.
अगं तू दाजीकडनं घ्यायचं, तू तुझ्या दाजीकडनं घे.
दाजीकडनं मी इतक्या वर्ष घेत आली, आता तुमची तुमची बारी आहे, त्यामुळे तुम्ही द्या.
ही काय बहीण देणार नाही तेव्हा?
मी
बहीण काय कामाला जाते कुठं तेव्हा?
<laughs>
काय
जाते की हो.
आता मी आमच्याकडे आलं की मी त्यांना देणार.
पर्स बी नाही इथं.
आता मी त्यांच्याकडे आलो म्हटलं त्यांनी मला द्यायला पाहिजे, बरोबर का कुठं?
दाजींनी भरपूर लाड केलेत माझे, आता तुम्ही करून घ्या.
<laughs>
हेच द्या. हा हा.
किती चार ना? नाही, सहा द्या. आता घरी जाणार आहोत. घरी गेल्यानंतर बिर्याणी, मटन वगैरे बेत आहे आपला.
हा, जंगी बेत आहे का?
चला. हो, जंगी बेत आहे.
जंगी बेत आहे. आचारी कोण?
मी नाही आचारी आहे. आचारी Satara कडले दाजी आहेत,
ह्या वेळेला मी नाहीये.
नाही नाही, आम्ही आचारी नाही, आम्ही पाहुणे मंडळी आहे.
ते बिर्याणी बनवणार आहेत. तुम्हीच आचारी आहे, तुम्हीच म्हणलेला तुम्हाला चांगलं येतं बनवायला.
आम्ही पाहुणे मंडळी आहे. आम्ही फक्त आज मेहुणीच्या हातचं खाणार आहे बस, आम्हाला काहीच नको. काय म्हणायचं तुला? प्रीतीचा मूड खराब आहे का? मी मेहुणीबरोबर बोलतोय ती.
नाही
मग
आता डायरेक्ट आम्ही इथून घरी जाणार आहे. घरी जाऊन आम्ही बिर्याणीचा आणि मटणाचा बेत आहे, तर तुम्हाला घरी गेल्यावरच दाखवतो.
आणि खास आचारी आमच्या मेहुणीबाई.
चालते, मी बनवते.
हा, मेहुणीबाईच्याच हातचं खायचंय, नाही तर आम्हाला खायचं नाही.
नाही.
आम्हाला मेहुणीबाई बरोबर व्हिडिओ काढायचा. इकडे या की, असं व्हिडिओ दिसला पाहिजे तुम्ही. इथं प्रमुख पाहुणे आमच्या ब्लॉगचे आज.
मी करमाळ्यातलं.
कंटेंटच तुमचं आहे आज, थंबनेलला फोटोच तुमचा असणार आहे खास. काय रे मग ब्लॉग परत म्हणलाच नाही ब्लॉग शूट कर की ब्लॉग मध्ये घ्या.
हो, माझा ना तू म्हणलीच नाही पाहिजे परत मला Vlog मध्ये घ्या. का विषय का मी का नाही म्हणणार ना, अजून मी येणार ब्लॉग मध्ये तुमच्या, पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार.
हा चालेल, चला मग हा. चला आता डायरेक्ट थेट थेट डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. चला.
हा आमचा Karmala आहे. हे माझ्या मावशीचं गाव आहे आणि इथं माझं पूर्ण बालपण आहे ना माझं भरपूर गेलेलं आहे, कारण मी प्रत्येक सुट्टीला इथं यायची आणि इतक्या वर्षांनी इथं येते ना. म्हणजे दरवेळेला येतो ना आम्ही, दरवेळेला असं 5-5 मिनिटासाठीच येतो, थोड्या वेळ थांबतो, लगेच जातो.
करमाळ्याचं वैशिष्ट्य अगं करमाळ्याचं वैशिष्ट्य पुढे जाऊ की इकडे दे.
काय गप्प ना हो.
थांब. करमाळ्याचं वैशिष्ट्य दाखवतो तुम्हाला. हो का, करमाळ्याचं वैशिष्ट्य अजून पण आहेत डुकरे वगैरे. धर
बघितलं का कसे करतात
आणि आमचे हे घेतात पान. हा
ते? आज आज फ्री झालेत बघ एवढे.
हा,
Karmala आहेच आमचं तसं सैराट.
सैराट.
हो,
काय करमाळ्याचं वैशिष्ट्य काय आहे? ती काय आहे तिथं?
तो किल्ला आहे.
ते
कुठला किल्ला आहे
जे का ते किल्ल्याच्या पुढचे विचारतात काय गाढव आहे.
नाही, ते नाही,
ते? गाढव माहिती आहे ते, म्हणजे कुठला किल्ला आहे तो?
ती किल्ला वेस आहे जिथनं परशा आणि आर्चे नाही का ते रनिंग करून परत बसमध्ये बसले होते, या किल्ल्यातनं गेलते.
हं. होय, म्हणजे किल्ल्याला ST stand केलंय का?
हो, म्हणजे पिक्चर मध्ये घेणार ना तसं ती
सैराट मध्ये तुम्हाला कसं काय घेतलं नाही?
सैराट मध्ये
हा?
तेव्हा.
हा? तुम्ही पण या इथं ब्लॉग मध्ये.
हे काय म्हणतात आता?
हे आमचे मेहुणे.
कट करा, कट करा तिथं जाऊन.
आई आहे त्या म्हटल्या होत्या. अगं माझी आई, तू नको माधुरी करू.
मी नाही तुझी आई, तू माझी आई, ही माझी आई.
ठीक आहे, मी अजून गावायला कपडे आणले, वहिनीला दिले, आता साडी घेतली.
शेठ काय चाललंय?
Blogger
Vlog चाललाय.
त्यांचा घ्या मग दाजी एक.
काय चाललंय शेठ?
काय नाही चालू.
आम्हालाच तुम्हाला भेटायला यावं लागलं. तुम्ही येतो येतो करून येताय अजून पण.
त्याचे पण
बस त्याच्यावरती.
बघा, आमच्या समोर आमच्या असं नाही.
नका काढू, असू द्या, असू द्या.
इज्जतच नाही ग रेशमाला.
चेष्टा करतो, इज्जत करतो.
नागेश दादाला मावशीचे व्हिडिओ दाखवतो.
तिथले
मम्मीनी काल करमाळ्यात काढलेले, सॉरी इकडे शेळगावला काढलेले.
काय काय
ती पण आता जावयाच्या पावलावर पाऊल टाकलंय तिने.
नाही, ते जावायसाठीच बनवले जा, मी ते जावायला सांगितले
युट्यूब इन्कम जास्त आहे का काय?
It's a secret.
चाललेत का काय झालं?
नाही आहे का, थोड्या वेळानं जायचं.
नाही बेत आहे आता.
होय,
बिर्याणी बनवतोस ना?
नाही जाऊ डायरेक्ट तिथं.
कुठं?
तिथं जेवा.
नाही आता मटण वगैरे आणलं, तांदूळ बिंदूळ आणले आता. आता दाजी बिर्याणी बनवणार आहे.
मोठ्या सासूबाई आल्या.
मेन प्रमुख पाहुणे एंट्री येतच माघारी घेतलेली.
रेशमानी. गुरु आला अजून मला.
बुलेट बुलेट.
मलाच का भीती सारखी सारखी काय माहिती कधी.
हाय हळू.
आता काय तू जा जा ते जा जा.
चिकन पाहुण्यांना बिर्याणी खायला घालायची आता, स्पेशल बिर्याणी.
कोण बनवणार आहे?
ती पूजा बनवणार आहे.
तू का बसलीस इथं?
मी भाकरी बनवून आले, भाकरी कपडे वर करून आले.
जावई कुणाचं आहे?
माझा.
मग बनवणार कोण?
पूजा.
बसा बसा बसा.
काय चाललंय?
बिर्याणीची तयारी.
पार्टी मेहुणीकडून आहे. इथं मदतीला पूजाताई पण आल्यात.
मग पाहुण्यासाठी स्पेशल बिर्याणी चालू आहे ना आता.
हा बोल बोल बोल, काय बनवताय?
बिर्याणी
हे बघ कुठवर आला प्रोग्राम?
सुरुवात आहे.
इकडं आमच्या नवरीबाई तयार होत आहेत, मेहंदी आहे ना आज त्यांची. नवरी इकडे बघा की आहो, ही माझी मावस बहीण आहे काजल, हिचं परवा लग्न आहे. आज हिने मेहंदी काढलेली, मेहंदी दाखव. आज हिचं फोटोशूट करायचंय थोडंसं, त्यामुळं हिला तयार व्हायचंय. आणि मी इकडं छोटंसं असं डेकोरेशन केलंय, कारण ऑलरेडी मेहंदी काढून पूर्ण कोण संपलेत. मग मला हे जसं जुळलं तसं मी डेकोरेशन असं केलेलं आहे. तर तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटतंय?
मला काय काम नाही ना, म्हणून मोबाईल बघत बसले.
हा आमचा काळू.
अगं
कुठवर आली प्रोसेस?
चालू आहे अजून, आता रशीची तयारी चालू आहे, बिर्याणीची होत आली.
आचारी कोण आहे नक्की?
आचारी बहीण आहे माझी छोटी.
आणि तुम्ही काय करताय? तुम्ही व्हिडिओ बनवताय.
मी फक्त कांदे चिरून देते.
आचारी, भूक लागली तुमच्या दाजींना.
हो झालं झालं.
काय बनवताय?
बिर्याणी. मटण झालंय, बिर्याणी राहिली, झालं आता.
मेन आचारी.
A few moments later.
आणि वाढ थोडं प्रेमाने.
हा, फोटो कधी काढू मी?
मटण कोणाला केलंय?
फोटो काढायचा अजून.
नको दाजी
अगं चारते तुला दिदे, चारते तुला.
अगं मला त्यांच्या हातचं मी रोज खाते, मला दाजींच्या हातचं खायचंय.
ओ चारा हो मेवणीला, चारा हो.
दाजीने चारलं पाहिजेत ना.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
का भेटतात ना बायकोला.
मी नाही काय बोलत, चारा तुम्ही.
अरे बाळू कधी आलाय?
पिलो दादा तुला
बाहेर का निघायचा होता? हा? त्याच्यामुळं का जेवायचं?
कुणी बोलवा ना जेवायला.
आमचं झाल्यावर.
मी नाही पुढं बोलणार. आता सांगा तुम्ही काय म्हणणार, त्याच्या पुढे काय म्हणायचं?
थांब की दादा, कुठं येते इथं, ये ना इथं माझ्यापाशी.
हो, पुढे या जरा व्हिडिओत.
काय म्हणून सांग ए. नीट सांग.
विचार की त्यांना असं एकमेकाशिवाय.
थांबा, दिसतंय बरोबर दिसतंय का? गोर दिसतंय का?
हो, ती दिसती. तुम्ही नाही, तुम्ही जाऊ द्या.
मग
बेत कसं झालता?
बेत काय, तुम्ही वाढायला चाल नाही आम्हाला बेत कायचा.
वाढलं की.
हा?
वाढलं की, आलत की.
तीच आतमध्ये खात होती.
जेवण कोणी बनवलं होतं ते खरं सांगायचं.
बिर्याणी मी बनवली होती.
हा.
किती खोटं बोलती.
बिर्याणी
कायच केलं नाही, काहीच, फक्त दोन
सगळ्यांच्या हसण्यावरनं समजते.
काहीच
नाही, बिर्याणी मीच केलती. विचारा हिला, विचारा तिकडं, विचारा.
काय <laughs> काहीच केलं नव्हतं, नुसतं वाढायला, दोन पीस वाढायला.
बिर्याणी मी केलती. नाही.
आहे का नाही?
असं नका हो, शेवट करू.
<laughs> सगळं क्रेडिट घेतलं म्हटलं काय मग असं सांगायचं की.
आ?
मग आता परत कधी येणार?
तुम्ही कधी येणार? बिर्याणी कोणी केलती?
पूजानी.
<laughs> इथं झालं खरं कुठं.
मी केलती बिर्याणी.
पूजा इकडे ये ग, बिचारीचं नाव करून दे की. पूजा इकडे ये.
बघ की, ती म्हणजे करणार राहिलं लांबच.
2 मिनिटं.
घ्या.
पूजा.
मावशी इकडे.
त्यांना पण घ्या हा.
मावशी इकडे, इकडे 2 मिनिटं या.
अगं नुसतं तो दाखवते बिर्याणी कोणी केलती, एकदम छान चालते म्हणून तुझं दाखवते.
बिर्याणी कोणी केलती?
पूजाने. तिकडं कर.
बिर्याणी कोणी केलती?
मी केलती.
कुठं गेले हा सत्यवादी?
नाही, बिर्याणी बिर्याणी तिनेच केलती, पण मी वाढले होते त्यामुळे एकदम टेस्ट लागली होती त्याला.
स्पेशल पाहुण्यांची स्पेशल स्वागतासाठी बिर्याणी इतकी छान बनवली होती. ही आमची पूजा आहे, म्हणजे माझ्या बहिणीची मैत्रीण.
हा हा हा, झालं, ओळखपत्र झालं, जाऊ.
बोला.
बिर्याणी कोणी केलती?
काल काल त्या ह्याच्यासारखं. ओय, बोलू नको, बोलू नको.
मी नाही काय केलेलं, माझं नको
प्रीती,
हा, तुझं नाही दाखवत.
दाखवूस.
प्रीती, काल सारखं बोलू नको, बोलू नको.
बुंदी नको, बुंदी नको.
हातात की कॅमेरा मग जोश.
हा.
काय आहो, मला ना माझी नक्कल उडवताय तुम्ही. दीदी.
इथं कॅमेरा
धर हातात कॅमेरा.
खरंच तुम्ही चांगलं बनवता तुम्ही.
लताताई, आपण हेच करूया आता, टाकूया, व्हिडिओ करूया.
कॅमेरा घ्या हातात, कॅमेरा घ्या हातात.
आम्ही युट्यूब चालू करणार दोघी आता.
हा मग काय.
इकडं दाव आहे.
इकडे बी दाखव हा.
आता झालं.
मला काय कमेंट मी काढेल, तिला पाठवून. तिला काय सुचलं की मला पाठवून.
अगं माझ्याकडे नको दाखवू, तू तिकडे दाखव आता, बस झालं.
तू बोलती ना चांगली धर.
हाय ना मी बोलत चांगली.
त्या जोश मध्ये बोल की बंदी नको, बंदी नको, बंदी नको.
ते अचानक फोन गेलं.
अरे मेन इकडे कंटेंट आपला आहे.
झालं ना, शेवट केला की आता.
कंटेंटच आपला, इथं फोकस कर.
हा, आजचा Vlog कसा वाटला?
जरा
एकदम भारी, तुमच्या सोबत मस्त वाटलं.
हा.
अजून तुम्ही राहा अशी इच्छा आहे.
आमच्याकडे कधी येणार? आमच्याकडे कधी येणार?
तुमच्याकडे येऊ.
आमच्या Satara ला पण या आणि पुण्याला पण या.
बर बर.
पुण्याला
Satara ला यायची इच्छा आहे जास्त.
पुण्याला आलं की
पुण्याला
बकरा कापावं लागल.
4-5 दिवस या राहायला.
कुठं
मन की बोल की बकरा कापावं लागल.
म्हणाल ते कोंबडा कोंबडा कोंबडी कोंबडी बकर बकर.
दाजी दुपारीच बोलले तर ते फक्त तिथपर्यंत या. चालतं, येऊ की.
हो, फिराय बिराय नेतो तुम्हाला तिकडे, डोंगर बिंगर दाखवाय का ग? आहे का नाही? फोटो काढू आपण सेपरेट आपलं.
गडावरती न्यायचं तिला पहिलं.
आपले मस्त येतात आणि आपल्या दोघांचे फोटो छान येतात, जरा जास्त मस्त येतात जरा नाही का?
एक नंबर फुलं बिलं सगळं दाखवतो मग. हा मग.
दाजी माझ्यासोबत कसं आहे दाजी जास्त माझ्यासोबत जरा जास्त हसतात ना, जरा खुश असतात, हॅपी असतात जरा.
चेहरा जरा वाकडा झाला. कसं आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.
कसलं भारी वाद. मी पॉप्युलर, माझ्यामुळे हे ना पॉप्युलर होणार.
हा,
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
पण खरंच लय मज्जा आली हा.
हा,
काटवाडी फिरून झाली, लग्न एन्जॉय केलं, शेळगाव वास्तुशांती एन्जॉय केली, आता करमाळ्यात
त्यातनं संध्याकाळी तिकडे जास्त तरी त्यांनी काय केलं त्यातनं त्यांनी काय केलं ते म्हणजे ह्याचं नाही का घेतलं नाही, शेकोटीचे व्हिडिओ घेतले नाही तिथले रात्रीचे.
आणि सगळ्यांबरोबर खरंच लय भारी वाटलं. आता राशीन
त्यातनं जरा Satara च्या दाजीने जास्त म्हणजे मज्जा आली त्यांच्यामुळं जास्त.
जलवा है हमारा यहाँ.
कॉमेडी कॉमेडी बाज आहेत सासू आणि जावई कॉमेडी बाज आहेत.
आता त्यांच्याबरोबर एकदा ऐक ना रेश्मा, ऐक ना रेश्मा,
हे दुसरे Blogger तयार झालेत ना आपल्यात.
रेश्मा ऐक ना, एकदा Satara ला जा, ते त्यांच्या घरी जा आता तुझ्या नवऱ्याला घेऊन.
जाऊ ना, जायचंय ना, जाऊ जाऊ.
मस्त त्यांच्याकडे पण लय भारी अगो, डोंगर भाग वगैरे छान आहे.
नुसतं मानच हलव बघ.
जावायला काही निघू वाटाणा वाटतं इथं.
पाय निघणं झालाय त्यांचा.
हे बघ बॉल खेळत बसले बाबा.
आता ऑलमोस्ट ना 3 वाजत आलेले आहेत. आम्हाला इथनं निघायचंय. सगळेजण आम्हाला इथं घालवायला आलेत. आणि इकडे ह्यांचं बघा काय चाललंय.
नाही काय चाललं.
ह्यांचं क्रिकेट खेळायला चाललंय, लगेच ठेवून दिलं. तिकडं गेला श्लोक, तिकडे गेला.
दाजी हात करा की.
तर बहिणीच्या मुलासोबत यांचं क्रिकेट खेळायचं चाललंय. ह्यांचा पाय निघणं झाला इथून.
झालंय झालंय, चला घ्या बॅग बॅग घ्या बॅग.
नाही जायचं.
हा.